चला तर मग आज बनवूया चायबरोबर खाल्ली जाणारी सुप्रसिद्ध खारी, ती पण घरीच. मार्केटमध्ये तुम्हाला तर माहितीच असेल खूप महाग भेट, पण जेव्हा तुम्ही एवढ्या एक वाटीभर मैद्यापासून इतकी सारी खारी बनते बघणार ना, तर तुम्ही 100% ही खारी करणार. बनवायला एकदम सोपी आहे, आपल्याला बघूनच हार्ड वाटते, पण एकदम बनवायला सोपी आहे. चला तर मग त्यासाठी मी एवढा एक वाटीभर मैदा घेतलेला आहे. तुम्ही कोणत्याही मेजरमेंटसाठी कप वाटी घेऊ शकतात. 3 चमचे तेल टाकून घेतले, थोडं मीठ टाकलेलं आहे. एक मोठा चमचा मी इथं ओवा टाकून घेतलेला आहे, कारण खारीमध्ये तर ओवा असतात आणि त्या चहाबरोबर जेव्हा आपण खातो ना त्याची टेस्ट अजून अप्रतिम लागते, म्हणून इथं ओवा तुम्ही नक्कीच टाकायचा आहे. पूर्ण हे पीठ तेल आणि ओवांचं छान मिक्स करून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं कंटिन्युअसली याला मिक्स करत राहायचे, म्हणजे पूर्ण तेल याला लागलं पाहिजे. तुम्ही या खारीला एअर टाईट कंटेनरमध्ये महिनाभरसुद्धा ठेवू शकतात. आणि नंतर पाणी घेऊन ही याची कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळताना अजिबात ही कणिक कडक मळायची नाही, एकदम सॉफ्ट ही कणिक मळून घ्यायची आहे. एकदम अशी हाताला प्रेस करताच ही कणिक लागली पाहिजे, अशा प्रकारे ही कणिक मळून घ्यायची. तुम्ही बघू शकता व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे कणिक किती सॉफ्ट मी मळलेली आहे. मळून झाल्यावरती एक चमचाभर तूप टाकायचं किंवा तेल टाकून घ्यायचं आहे. परत त्याला 1 ते 2 सेकंद मळून घ्यायचं आणि या पिठाला आहे ना एखाद्या वाटीने झाकून ठेवायचं आहे 10 मिनटं रेस्टसाठी. 10 मिनिटांनंतर पीठ छान सेट होतं. 10 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता कणिक छान परत एक सॉफ्ट झालेली आहे. आता याच्यासाठी तुम्ही इथे कोलपात घ्यायचा आहे किंवा तुम्ही किचनच्या बेसवर सुद्धा हे लाटू शकता. आता मी हे लाटण्यासाठी परात घेतलेली आहे, परातची उलटी साईड करून घेतलेली आहे. नंतर एका दुसऱ्या वाटीमध्ये मी 2 चमचे तूप घेतलेलं होतं, त्याच्यामध्ये 2 टीस्पून मी इथं मैदा घेतलेला आहे, आपण ज्याच्याने कणिक मळतो, आणि 1 चमचा मी इथं कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. याच्यामुळे ना आपण जे लेयर्स बनवतो ना त्यासाठी खूप फायदा होतो, म्हणून हे तिघं मी कॉम्बिनेशन घेतलेले आहे. हे ना छान मिक्स करत राहायचं, एकदम सॉफ्ट डो तयार व्हायला पाहिजे. आता तुम्ही म्हणणारी रेसिपी आहे ना, मी 10वीत असताना माझ्या मामींकडून शिकलेली होती. माझ्या मामींनी ना कुकिंग क्लासेस लावलेले होते त्यांच्या लग्नाआधी, मग ही रेसिपी मी त्यांच्याकडून शिकलेली होती. भरपूरदा ट्राय केलेली आहे, खूप छान प्रकारे बनतात. आमच्या घरातल्यांना तर खूपच जास्त आवडते ही खारी. हे बघा अशा पद्धतीने हे बॅटर तयार करून घ्यायचं, एकदम सॉफ्ट झालेलं आहे. नंतर या पिठाचा परत हाताने मळून झाल्यावर त्याचे 4 गोळे तयार करून घेतलेले आहे आणि तुम्ही बघू शकता त्याला आत्तापासूनच किती लेयर्स तयार झालेले आहेत. एकदम सॉफ्ट हे डो. या चारही कणकेंचे गोळे हातावरती घ्यायचे आहे, छान मळून घ्यायचे आहे आणि हे एकावर एक ठेवून, म्हणजे व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एकावर एक ठेवून याला लाटण्याने लाटून घ्यायचे. ही प्रोसिजर आपल्याला 2 ते 3 वेळा कंटिन्यू करायची आहे, कारण त्याच्याने खूप साऱ्या लेयर्स तयार होतात आणि कुरकुरीत अशी आपली खारी तयार होते.
मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या खारी उपलब्ध आहेत. जिरा खारी तुम्हाला कोणती आवडते बरं मला कमेंट करून नक्की सांगा. आणि बघा, हे लाटून झाल्यावरती मी जास्तसुद्धा मोठं लाटलं नाही, छोटंच लाटून घेतलेलं होतं आणि ते परत चाकूने 4 भाग करून घेतलेले आहे. आपल्याला परत ती स्टेप फॉलो करायची आहे. एक परत 4 गोळे एकत्र ठेवून त्याच्यावरती परत मैदा टाकून घ्यायचा आणि परत हे लाटून घ्यायचं आहे. असं मी 2 ते 3 वेळा केलेलं होतं. खायला तेवढी छान वाटते ना, आपण विचार करतो किती हार्ड असेल हे बनवायला, अजिबात हार्ड नाही आहे, खूप सोप्या पद्धतीने बनते. तुम्हाला एकदा जर तुम्ही बनवणार ना तर तुमची प्रॅक्टिस होऊन जाईल, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या वेळेस अजिबात तुम्हाला जास्त टेन्शनसुद्धा येणार नाही. आता ही दोनदा करून झाल्यानंतर या पिठाचे आता गोळे तयार करून घ्यायचे. चला तर मग आता मस्त हे खारीचे लेयर्स तयार करायला सुरुवात करूया. हे चारही गोळे मी तयार करून घेतलेले आहेत. आता एक गोळा घेऊया, हे बाकीचे 3 गोळे साईडला ठेवूया. आता ह्या गोळ्याची होईल तेवढी बारीक चपातीप्रमाणे याला लाटून घ्यायचे. असं नाही की गोलच व्हायला पाहिजे, जेवढी होईल तुम्ही ज्या आकारात होईल त्या आकारात तुम्ही इथे लाटून घ्या. प्रत्येक घरात 2 ते 3 लोकं तर असतात, त्यांना उठल्याबरोबर चहा लागतो आणि चहाबरोबर खारी, बिस्किट, टोस्ट काहीतरी लागतातच. मग तुम्ही ही रेसिपी त्यांच्यासाठी तर नक्कीच ट्राय करा. जर हे पीठ जास्त चिपकायला लागलं ना तर तुम्ही आपलं साधं गव्हाचं पीठसुद्धा याच्यावरती वरून टाकून लाटून घेऊ शकता. या पद्धतीने बारीकसर ही चपातीचा गोळा लाटून घेतलेला आहे. होईल तेवढा शक्यतो लाटायचा आहे, जेवढं होईल तेवढा. तुम्ही बघू शकता माझा हातसुद्धा खालून ट्रान्सपरंट दिसतो आहे. या पद्धतीने तुम्ही लाटून घ्यायचं आहे. आता या चपातीला एका डिशमध्ये किंवा तुम्ही ताटामध्ये काढून घ्या. नंतर ते जे गोळे उरलेले आहेत तेच कंटिन्यू इथे लाटून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता मी इथे चारही गोळे लाटून घेतलेले होते. सर्व गोळे अशाच पद्धतीने लाटून घ्यायचे आहेत. आणि हो, आजची रेसिपी जर तुम्हाला आवडलेली असेल ना तर तुम्ही एक लाईक नक्की करून जा. कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. खूप साऱ्या सपोर्टची गरज आहे मला, तर तुम्ही नक्कीच सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, चारही चपात्यांचे गोळे लाटून झालेले आहेत. आता त्यानंतर इथं एक चपाती घेतलेली होती, थोडंसं परत इथं मी मैदा लावून घेतलेला, परत लाटून घेतलं. त्याच्यावरती मी इथं आपण तयार केलेलं मैद्याचं आणि कॉर्नफ्लॉवरचं बॅटर होतं ना ते लावून घ्यायचं आहे. इथं अजिबात लावायला कसर सोडायची, लागेल तेवढं लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर इथं याच्यावरती दुसरी चपाती ठेवायची आहे आणि दुसरी चपाती ठेवून झाल्यावरती ते पण वरून परत लावून घ्यायचं आहे. आता असं नाही की चपाती परफेक्ट बसलीच पाहिजे, थोडंसं पुढे मागे किंवा प्लस मायनस चालते. आता वरून परत ते तुपाचं बॅटर लावून घ्यायचं आहे. आता इथं 2 चपात्या यांचं एकदा इथं मी तयार करून घेतलेलं होतं. आता या 2 चपात्यांचं लावून झाल्यावरती अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही फोल्ड करून घ्या. परत त्याच्यावरती तुपाचं बॅटर लावून घ्यायचं आहे. हे तुपाच्या बॅटरमुळे ना खूप छान लेयर्स जमा होतात आणि ते अजिबात चिपकत नाही, म्हणजे तुमचं अजिबात पिठाळ पिठाळ लागणार नाही. एकदम मार्केटच्या खारीसारखी याच्यामध्ये लेयर्स येतील आणि कुरकुरीत बनतील या खारी. त्यानंतर इथं व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे असं फोल्ड करून घ्यायचं आहे. आता मी इथे हे 2 चपातींचं तयार करून घेतलेलं होतं. आता ज्या 2 उरलेल्या पिठाच्या ज्या चपात्या आहेत त्यांचं असंच करून घ्यायचं आहे. याला हे बघा, मी ह्या स्टेप फॉलो करत दुसरं पण पिठाचे हे तयार करून घेतलेले होते. त्यापैकी आता एक घ्यायचा आहे आणि एक साईडला ठेवायचा आहे. आता याच्यावरती थोडासा मैदा टाकून घ्यायचा आहे, म्हणजे अजिबात चिपकणार नाही. आणि याला लाटून घ्यायचं आहे. जास्त बारीक नाही, जास्त जाड नाही. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही मीडियम शेपमध्ये याला कापून घ्या. आणि असं नाही की परफेक्ट शेप व्हायलाच पाहिजे, थोडंसं तुम्ही प्लस मायनस किंवा तुम्हाला जमेल तुम्ही त्या शेपमध्ये कापून घ्या. नंतर एका चाकू किंवा चमचा घ्यायचा आहे कापायला आणि जसं मार्केटमध्ये आपण खारी भेटतो तुम्ही त्या साईजमध्ये किंवा तुम्हाला पाहिजे तुम्ही त्या साईजमध्ये इथे ह्या कापून घ्यायच्या आहे. मी 2 इंच गॅप ठेवून हे कापून घेतलेलं होतं. आणि त्याचप्रकारे जे उरलेलं आपण तयार केलेला गोळा आहे ना, तो पण असाच लाटून घ्यायचा. तुम्ही बघू शकता त्याला किती सारे लेयर्स आलेले आहे. आत्तापासून त्याचे किती लेयर्स दिसत आहे, म्हणजे तेलात टाकल्याबरोबर किती खमंग आणि अशा मार्केटसारख्या तयार होणार आहेत. हे लाटून झाल्यावरती एखाद्या प्लेटमध्ये काढून घ्या. जर तुम्ही अजून जास्त प्रमाणात बनवणार असणार ना, तर याला असं अजिबात ठेवायचं नाही. असं लाटून झाल्यावरती त्याच्यावरती एखादा कपडा टाकायचा आहे, नाहीतर ते वरून पूर्ण सुकतील. उरलेल्या पिठाचं पण मी असंच लाटून घेतलेलं होतं. नंतर मी गॅसवरती तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं होतं आणि याला अजिबात कडकडीत तेल गरम नसावं, एकदम लो गॅसवरती हे तेल गरम करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता जास्तसुद्धा तेल तापलेलं नाही. खूप लो गॅसवरती मी हे तेल तापवून घेतलेलं होतं. कडकडीत तेलामध्ये फक्त ती वरची कुरकुरीत खारी तयार होईल आणि मधून पूर्ण ते तुमचं पीठ कच्चंच राहून जाईल. म्हणून लो गॅसवरती जास्तही तेल इथं कडकडीत नसावं, एकदम मीडियम तेल असावं. टाकल्याबरोबर एक 20 ते 30 सेकंदाच्या आत अशा आपोआपच त्या खारी वरती येतात. तुम्ही चमच्याने याला अजिबात ढवळत बसायचं नाही. त्या वरती आल्या का मग यांना थोडंसं खालून खरपूस झालं, कुरकुरीत झालं का मग याला पलटून घ्यायचं आहे. आणि याला कुरकुरीत व्हायला म्हणजे खारी तयार व्हायला एक 4 ते 5 मिनटं लागतातच. आणि लो गॅसवरती ही प्रोसिजर केल्यामुळे त्यांना वेळ पण लागतो आणि आपल्या खारी एकदम कुरकुरीत बनतात, मधूनसुद्धा कच्च्या राहत नाही, मार्केट साईज त्याला टेस्ट येते. फक्त एक साईड तळली गेलेली आहे तरी किती सारा त्याला जाळी आलेली आहे आणि किती सारे त्याला लेयर्स आलेले आहे तुम्ही बघू शकता. याला परत मी पलटून घेतलेलं होतं आणि दोघंही साईड लाईट गोल्डन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे जर तळून झाल्या की लगेच या काढून घ्यायच्या आहे. तेलाबाहेर काढल्या की एखाद्या जाळीमध्ये काढायचं आहे, कारण त्याच्यामध्ये खूप तेल गेलेलं असतं, म्हणून ते जास्त ऑइली नको व्हायला. अशा जाळीत काढल्या की एक्स्ट्रा ऑइल निघून जातं. बघा इथे किती एक्स्ट्रा ऑइल गेलेलं होतं ना, ते पूर्ण निघून गेलेलं आहे. अशा प्रकारे मी इथे सर्व खारी तळून घेतलेल्या होत्या आणि एक वाटी मैद्यापासून किती सारी या खारी तयार झालेल्या आहे. जर तुम्ही एवढ्याच खारी जर मार्केटमध्ये गेले ना तर तुम्हाला 100 ते 150 रुपये लागतात. झालंय मग आपल्या खारी तयार. तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा आवडतील, घरातल्यांना सुद्धा आवडतील. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही तुमच्या फ्रेंड फॅमिलीजबरोबर नक्की शेअर करा. कसा वाटला कमेंट करा, आवडला असेल तर एक लाईक नक्की करून जा. चला तर मग भेटूया एक नवीन व्हिडिओसोबत. खा प्या, मस्त राहा.